या गद्दाराला उमेदवारी द्यायची नाही म्हणून पक्षानं ठरवलं होतं. पक्षानं ठरवलं असताना याला उमेदवारी का दिली? आम्ही 11 जणांना तिकीट मागितलं, आमच्यातलं कोणाला दिलं असं तर काही हरकत नव्हती. पण जेव्हा तुम्ही पक्षाशी गद्दारी करता, क्रॉस वोटिंग करता, तुम्ही इतर पक्षाकडे मागणी करता, तरी तुम्हाला उमेदवारी भेटते. म्हणजे याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ तुम्ही पक्षाला पैसे दिले, पक्षाने तुम्हाला गद्दारी केली. आणि यामध्ये एकच सांगणं आहे माझं की आता ठीक आहे, जरा उल्हास जास्त आहे, संध्याकाळची वेळ आहे, रविवार आहे, हे मला मान्य आहे. तर याच्यामध्ये हे उल्हासामध्ये मी तुमच्या जास्त येणार नाही. फक्त एकच सांगणार आहे, सुनील भाऊ, सुनील सोनुले साहेबाला एक माझी विनंती आहे. त्यांनी जे काल परवा एक स्टेटमेंट केलंय, थोडं ऐका, थोडं ऐका. त्यांनी काल परवा एक स्टेटमेंट केलं, अनिल पाटील गद्दारी आहे. अरे गद्दारी तुम्ही आम्ही नाही केली. सुनील भाऊ, तुम्ही सुद्धा उमेदवारी मागितली. तुम्हाला आबादीमध्ये निवडून आणण्यामध्ये आमचा सुद्धा सिंहाचा वाटा होता. आम्ही अहमद पटेल साहेबाला विचारा, अहमद पटेल साहेब सुद्धा होते. अहमद पटेल असं विचारा, आम्ही काँग्रेसशी कधी गद्दारी केली नाही. ज्या पक्षात राहिलो त्या पक्षात आम्ही इमानदारीने काम केलं. आज आम्ही बाबुराव कदम साहेबासोबत आहोत, धनुष्य बाणासोबत आहोत आणि धनुष्य बाणाला निवडून आणण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत. आम्ही आज जास्त वेळ घेणार नाही मी तुमचा. एवढंच सांगू इच्छितो सुनील भाऊ, तुम्ही जे बोलता ते बिलकुल बरोबर नाही. कारण आता याच्या पुढे तुम्ही आबादीमध्ये होता ना, आता आबादीमध्ये उभा राहा. तुम्ही निवडून येता का ते आम्ही बघतो. तुम्ही त्याच्या काय सांगता तुम्ही? अहो, तुम्ही दलिताचे नेते नाहीत, दलितावर तुम्ही काहीच केलं नाही. तुम्ही विचारलं का माधवरावला? तुम्ही विचारलं का माधवरावला का चंद्रकांत हांडोरेला का पाडलं? तुम्ही विचारा एकदा, तुम्ही दलित नेते आहे ना, एकदा विचारा माधवरावला की तुम्ही दलित नेते असताना तुम्ही चंद्रकांत हांडोरेला का पाडलं, का पैसे घेतले? पैसे घेऊन तुम्ही पाडणारे, तुम्ही माधवरावच्या मागे राहता का? मग तुम्ही जर का आबादीमध्ये निवडून आलाय, आम्ही गद्दारी जर का केली असेल तुम्ही निवडून सुद्धा येत नव्हते. अहमद पाटील साक्ष आहेत, आम्ही सुद्धा तुमचा प्रचार केलेली माणसं आहोत. कारण त्यावेळेस मी काँग्रेसचा होतो, आज शिवसेनेचा आहे. तुम्ही आबादीत उभा राहा, तुम्ही नाही पडल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी माझा शब्द संपतो. एकदा जाता जाता एकच सांगतो, आता आला बाबूराव, आता आला बाबूराव.